dahanu तालुक्यात लाल बावट्यांचा संताप उसळला. aadivasi आणि शेतकरी वर्गाच्या मूलभूत अधिकारांसाठी तसेच न्याय दराच्या मागणीसाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीसमोर तुफान सत्याग्रह आंदोलन छेडण्यात आले. हजारो aadivasi शेतकऱ्यांनी लाल झेंडे फडकवत प्रशासनाविरोधात प्रखर घोषणाबाजी केली. आमचे श्रम आणि उत्पादनाचा योग्य मोबदला मिळालाच पाहिजे असा नारा देत परिसर दणाणून गेला. या आंदोलनाचे नेतृत्व तालुका सहसचिव कॉम्रेड किरण दुबळा, कॉम्रेड सविता महालोडा आणि कॉम्रेड रामजी बरड यांनी केले. तर संपूर्ण लढ्याचे मार्गदर्शन पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरुवाग यांनी केले. त्यांनी प्रशासनाला ठणकावून इशारा दिला की aadivasi शेतकऱ्यांच्या गवत पावलीला योग्य भाव मिळाला नाही तर आम्ही राष्ट्रीय महामार्ग ठप्प करून राज्य सरकारला उत्तर द्यायला भाग पाडू. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. आंदोलनकर्त्यांनी विविध मागण्यांचे निवेदन पंचायत समितीला सादर केले. मात्र मागण्या पूर्ण झाल्याशिवाय संघर्ष मागे हटणार नाही असा ठाम इशारा लाल बावटा कार्यकर्त्यांनी दिला. शिस्तबद्ध व आक्रमक आंदोलनामुळे dahanu तील वातावरण तापले. लाल बावटा पक्षाचा हा सत्याग्रह केवळ आंदोलन नव्हे तर aadivasi आणि शेतकरी वर्गाच्या न्याय अधिकारांसाठीच्या हक्कांचा आवाज ठरला आहे. dahanu त लाल झेंड्यांच्या लढाऊ वृत्तीने अन्यायाविरुद्धचा संघर्ष अधिक तीव्र झाला आहे. रिपोर्टर sandip thorat. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या news india 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लढायची तयारी असेल तर जोरदार लढलं पाहिजे. आपल्याकडे गमावण्यासारखं काय आहे? काय आहे? जमिनी तर नावावर नाही ना. आता हायवे आलाय ना, bulet tren आलाय ना, सगळं आलाय. बघा, आता सध्या आम्ही विरारवरून आलो, बिगर तिकीट नाही आलो. आमच्याकडे तिकिटा काढायला पैसे नाही. कायमचे आम्ही येतो तो बिगर तिकीट नाही येतो. क्या तर 15 रुपये फुकटचं काय करायचं याचं, बरोबर ना? आताच्या घडीला वसईला मोर्चा असला एखादीकडे कुठे ना, आम्ही सांगला ना का चला, तर आपली माणसं काय सांगतात, नको नको सांग, ट्रेनला भिवत, ट्रेनला जाय आपली माणसं भिहत ना. मग हायवेला जी काय आता bulet tren चाललंय, सुप सुप सुप, त्याच्यात आपली माणसं जातील का? मग फायदा कोणाचा? जमिनी आपल्या जातील ना. ते सुप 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 हवेत कोण जाल बसून बुलेट ट्रेनला? मोठी मोठी लोक. आपल्या लोकांचा काय फायदा आहे का?
आता हे जे एवढा मोठा हायवे बांधला, त्याला आपल्याकडे माणसाला चढाय पण वाट नाही. ते सपाट पड्यात तर जेमतेम आम्ही भांडून भांडून खालची रस्ता घेतला, वरची जाया रस्ता पण नाही. म्हणजे जमिनी नियाच्या आदिवाशांच्या न रस्ता आदिवाशांना नाही. मोठी मोठी लोक, माणूस जाईल तर एवढीशा कोंबडा पण नाही जाऊ शकत तिकडे. कोंबडा गेला तर गाडीवाला कोडा आतड्या काढून टाकतील त्याच्या. म्हणजे अशा प्रकारचे हे सरकारचं कायदा आहेत ना, त्या कायद्याचा सगळा त्यांनाच फायदा आहे, आपल्या लोकांना अजिबात नाही काय फायदा. आता दिवाळी सरली का आपली लोक वीटभट्टीवर कामाला जातील. आज देशाला स्वतंत्र होऊन 70 वर्ष उलटून गेली, 70 वर्ष, पण आपल्याला खरोखर स्वातंत्र्याचं काय ते पोचलाय का? फक्त सगळे मोठे मोठे लोकांना सगळा मिळला. आताच्या घडीला मोठी मोठी लोक, ज्याच्याकडे कार आहे ना, तो मोठी गाडी घ्यायला लागला आहे ना. आपली माणसं गरीबातली गरीब होत चालला आहे. मरताना आमची माणसं तर ते सारवेल जमिनीवर तडफडून मरत, पण यांच्याकडे पैसा, ते यांचं AC ना ICU काय ते आपल्याला माहीत पण नाही. हा, तथं नेणं ॲडमिट करत. आज आपला एवढा मोठा पालघर जिल्हा आहे. 2014ला पालघर जिल्हा हा ठाणे जिल्हा पहिला होता ना, आता पालघर जिल्हा केला क्या तर संग आदिवासींचा विकास व्हायला पाहिजे. पण विकास केला का? अरे विकास काय तो आम्ही नांगेल पण नाही का विकास कसा कसा तो. विकासाच्या नावावर आमचा सत्यानाश करून टाकला सगळा. हा, जमिनीचे दोन पाच पैसे आलं, पोरांनी गाड्या घेतल्या ना, आता गाडीत पेट्रोल टाकायचं वांदं, बरोबर ना? ही अशी सगळी परिस्थिती आपल्या लोकांची निर्माण झाली. पण या समजेल कवा तुम्हाला? या समजाय पाहिजे, डोक्यात घ्या पाहिजे तुम्ही.